हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ आहे देवाला आपण जी फुलं वगैरे वाहिलेली असतात तर ती फुलं आपण निर्माल्यामध्ये टाकून देतो किंवा जी झेंडूची फुलं असतात तर त्याची आपण दुसरी रोपं तयार करण्यासाठी त्याच्या बिया म्हणून परत नंतर एखाद्या कुंडीमध्ये वगैरे टाकून देतो. पण ती न टाकता आपण त्याच्या त्याच फुलापासून आज मस्त असं एक धूपस्टिक तयार करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असतील अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही फुलं ना पहिले दे सगळ्या पाकळ्या वगैरे सगळ्या एक सुट्टी क पूर्ण सुट्टी करून घ्यायची, म्हणजे फुलाची देठं वगैरे सगळी साफ करून घ्यायची, सगळ्या पाकळ्या वेगळ्या करायच्या. <clears throat> आणि ह्याच्यामध्ये आपण कुठलीही तुमची जी देवाला वाहिलेली सगळी फुलं तुम्ही वापरू शकता, असं काय नाही की झेंडूचीच फुलं पाहिजेत वगैरे असं. तर सगळी फुलं एकत्र करायची आणि ही फुलं ना आता आपण आता बाहेरचा हवा म्हणजे थोडं पावसाचं वातावरण वगैरे आहे, त्याच्यामुळे आता काय ऊन पडत नसल्यामुळे हे आपण असं कढईमध्ये गरम करणार आहेत. नाहीतर धूप ऊन चांगलं असला ना तर ही फुला फुलं ना आपण एक चार पाच दिवस चांगली कुरकुरीत होईपर्यंत वाळवली ना आणि त्याची पावडर करून ठेवली आणि ठेवली तरी चालते. <clears throat> आणि जेव्हा आपल्याला धूप बनवायचं आहे तेव्हा ती पावडर अशी यूज केली तरी चालते. पण आता काय वातावरण बाहेर ना पावसासारखं वातावरण वगैरे आहे, त्याच्यामुळे हे आपण कढईमध्ये अशी.